माझे आई वडील हे सुरुवातीपासूनच सामाजिक क्षेत्रात त्या ठिकाणी काम करत होते. काम करत असताना अनेक वेळा मी त्यांच्याकडून शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना त्यांचे काम करण्याची पद्धत, समस्या ज्या सर्वसामान्य लोकांच्या असतात त्या किती तळमळीने कशा प्रकारे सोडवल्या जातात आणि हे सगळं जे बाळकडू होतं हे आईवडिलांकडून मला त्या ठिकाणी मिळालं. त्यावेळेस अगदी चौथी पाचवीत असताना मी रात्रभर घरी एकटा होतो की आईवडील नाही आणि मी रडत होतो. तर माझ्या आईवडिलांनी ज्या व्यक्तीसाठी आदर्श ठेवून त्यांचं काम पाहून ज्या व्यक्तीसाठी रात्रभर त्यावेळेस पोलीस स्टेशनला घालवलं, त्या व्यक्तीच्या कामाविषयी मला एक पहिलेपासून अट्रॅक्शन होतं, आकर्षण होतं. आणि मग पुढे ज्या पद्धतीने समजत गेलं त्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम, राष्ट्रवादी पक्ष म्हणून सर्वसामान्य लोकांसाठी धावून जाणारा पक्ष, शेतकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, ह्यांचे प्रश्न सोडवणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे असं माझ्या मनात एक त्या ठिकाणी तयार झालं.
आदमी ना कद से बड़ा ना पद से बड़ा, आदमी ना कद से बड़ा ना पद से बड़ा, जो दूसरों की मुसीबत में खड़ा वो सबसे बड़ा, असं काहीसे व्यक्तिमत्व म्हणजे आशिष दामले. विदेशात पायलटसारखी उच्च श्रेणीची, उच्च पगाराची, उच्च दर्जाची नोकरी असताना सुद्धा कम बॅक इंडिया करत मायदेशी परतत सामाजिक क्षेत्राची आवड जपत अगदी ठाणे, संपूर्ण ठाणे जिल्ह्यात एक वेगळा ठसा निर्माण करणारं व्यक्ती म्हणजे आशिष दामले साहेब. 70-80 लाख रुपये खर्च करून स्वतःच्या वास्तूमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ग्रंथालय, मोठं ग्रंथ भांडार उभं करणारे व्यक्तिमत्व म्हणजे आशिष दामले. करोनाच्या भयानक काळात उपाशी पोटी असणाऱ्यांना हक्काचा घास उपलब्ध करून देणारं, त्यांचा जीव तारणारं व्यक्तिमत्व म्हणजे आशिष दामले. मित्र हो, अधिक अनेक शैक्षणिक, सांस्कृतिक, सामाजिक, साहित्यिक क्षेत्रात त्यांनी केलेल्या कामावर आपण प्रकाश टाकणारच आहोत. असं चौफेर व्यक्तिमत्व आपल्याकडं आज आलेलं आहे. आशिष दामले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेशचे सरचिटणीस असून बदलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष आहेत. मी दामले साहेबांचं स्वागत करतो.
धन्यवाद.
आणि थेट प्रश्नाकडे वळतो.
मला असं विचारायचं आहे की राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पहिल्यापासून कार्यरत आहातच, तुम्ही सामाजिक क्षेत्रात खूप चांगलं काम तुमचं आहे, परंतु भाजप, शिवसेना, काँग्रेस एवढे इतर पक्ष असताना सुद्धा तुम्ही शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षच का निवडला? त्याच्या पाठीमागचं कारण काय असावं?
माझे आई वडील हे सुरुवातीपासूनच सामाजिक क्षेत्रात त्या ठिकाणी काम करत होते. काम करत असताना अनेक वेळा मी त्यांच्याकडून शाळेत असताना, कॉलेजमध्ये असताना त्यांचे काम करण्याची पद्धत, समस्या ज्या सर्वसामान्य लोकांच्या असतात त्या किती तळमळीने कशा प्रकारे सोडवल्या जातात आणि हे सगळं जे बाळकडू होतं हे आईवडिलांकडून मला त्या ठिकाणी मिळालं. म्हणजे अगदी उदाहरण द्यायचं झालं तर मी चौथी किंवा पाचवीत त्या ठिकाणी असताना जे गोरा खैरनार होते ते त्यांनी पवार साहेबांबद्दल काहीतरी टीका केली होती, ट्रकभर पुरावे साहेबांच्या विरोधात देणार अशा पद्धतीचे, आणि ते बदलापूरला आले होते.
ट्रकभर पुरावा वगैरे देतो.
ते बदलापूरला आले असताना त्यांच्या विरोधात माझ्या आईवडिलांनी त्यावेळेस आंदोलन केलं होतं आणि त्या आंदोलनानंतर त्यांना रात्रभर पोलीस स्टेशनला डिटेन करण्यात आलं होतं. आणि त्यावेळेस अगदी चौथी पाचवीत असताना मी रात्रभर घरी एकटा होतो की आई वडील नाही आणि मी रडत होतो. तर माझ्या आईवडिलांनी ज्या व्यक्तीसाठी आदर्श ठेवून त्यांचं काम पाहून ज्या व्यक्तीसाठी रात्रभर त्यावेळेस पोलीस स्टेशनला घालवलं त्या व्यक्तीच्या कामाविषयी मला एक पहिलेपासून अट्रॅक्शन होतं, आकर्षण होतं. आणि मग पुढे ज्या पद्धतीने समजत गेलं त्या पद्धतीने राष्ट्रवादीचं काम, राष्ट्रवादी पक्ष म्हणून सर्वसामान्य लोकांसाठी धावून जाणारा पक्ष, शेतकरी असतील, तरुण असतील, महिला असतील, ह्यांचे प्रश्न सोडवणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, हे असं माझ्या मनात एक त्या ठिकाणी तयार झालं. आणि निश्चितपणे त्याच्यानंतर मी पहिली निवडणूक ही अपक्ष म्हणून लढवली आणि मग मी सुद्धा ज्यावेळेस अनुभव घेतला की आपल्या शहराचे प्रश्न असतील, वॉर्डाचे प्रश्न असतील, विभागाचे प्रश्न असतील, ते तातडीने सोडवण्याचं काम हे या पक्षामार्फत केलं जातंय आणि म्हणून त्या पक्षामध्ये मी कार्यरत राहिलो.
म्हणजे अर्थात तुमचं राजकारणातील आदर्श शरद पवार साहेब आहेत. जर असं असेल, शरद पवार तुमचे आदर्श असतील, तर त्यांना धोका देऊन अजित पवार साहेबांच्या गटात जाण्याचं असं काय नेमकं काय कारण? कारण असं की तुम्हाला अजितदादा ओळखतात तेवढं शरद पवार साहेब ओळखतात, तेवढ्यात सुप्रियाताई ओळखतात, आणि पहिल्यापासून तुमचे कौटुंबिक संबंध असताना सुद्धा तुम्ही शरद पवार साहेबांना धोका का दिला?
नाही, खरं तर मी आपल्याला सांगितल्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विचारसरणी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची लोकांसाठी असलेली, सर्वसामान्यांसाठी असलेली, शेतकऱ्यांप्रती असेल, युवकांच्या असेल, महिलांच्या समस्या सोडवण्याची पद्धत ह्याच्याशी प्रेरित होऊन त्या ठिकाणी राष्ट्रवादीचं काम मी करण्याची सुरुवात केली. आणि आज आपण जर पाहिलं तर मी खूप कमी वयामध्ये राजकारणात असेल, समाजकारणात असेल आल्यामुळे आपल्याला प्रश्न सोडवणारा त्या ठिकाणी नेता लागतो आणि दादांकडे गेल्यानंतर एक घाव दोन तुकडे कामाचे हे झाल्याशिवाय राहत नाही.
नक्की
मी माझ्या उदाहरणावरनं तुम्हाला सांगतो, अगदी आपल्या बदलापूर शहरातल्या म्हाडा कॉलनीमध्ये राहणाऱ्या एखाद्या त्या ठिकाणी नाक्यावर नाका कामगार ह्याचा प्रश्न घेऊन सुद्धा मी आदरणीय अजितदादांकडे गेलोय आणि त्या ठिकाणी एखादा इंडस्ट्रियलिस्ट असेल, एखादा बिझनेसमॅन असेल, त्यांचे प्रश्न घेऊन सुद्धा मी दादांकडे गेलोय. परंतु दोघांमध्येही काहीही फरक नाही. जे एका सर्वसामान्य माणसाला ज्या प्रकारचा न्याय अपेक्षित असतो त्याच प्रकारचा, म्हणजे कुठलंही डिफरन्शिएशन होत नाही आणि एक तरुण पिढीला आकर्षित ज्या प्रकारचं व्यक्तिमत्व करतं तसं व्यक्तिमत्व आदरणीय दादा त्या ठिकाणी आहेत. आपण विचारल्याप्रमाणे परवाच आपण IPLची त्या ठिकाणी वर्ल्ड कपची, IPLची नाही सॉरी, वर्ल्ड कपची 2020ची फायनल जिंकलोय आणि ती झाल्यानंतर आदरणीय पवार साहेबांनी प्रतिक्रिया दिली की रोहित शर्मा आणि विराट कोहली हे रिटायर झाले, त्यांचा निर्णय योग्य आहे, परंतु अशाच वेळेला राजकारणात मात्र रिटायरमेंट न घेणं आणि पुढच्या जनरेशनला संधी न देणं किंवा कुठेतरी एका चौकटीत किंवा मर्यादित त्या नेतृत्वाला ठेवणं हे सुद्धा तितकंच चुकीचं आहे असं मला वाटतं.
म्हणजे अजितदादांच्या सारखे सक्षम पवारसाहेब नाहीत असं म्हणायचं आहे का? कारण आत्ताच बघितलं तर एवढ्या लोकसभेच्या निवडणुकीत एवढ्या वयात सुद्धा त्यांनी एवढ्या सभा केल्या, पण तुम्ही अजितदादांना कसं पवारसाहेबांच्या पेक्षा कसं काही हिरो ठरवू शकता?
आणि एकंदरच म्हणजे आपण जर दोन्ही नेतृत्वांचा त्या ठिकाणी कुठेच तुलना ही होऊ शकत नाही. आपण जे म्हणता त्याप्रमाणे साहेबांचं फिरणं किंवा या will power या गोष्टीचं कोणी चॅलेंजच करू शकत नाही. परंतु तुम्हाला ही गोष्टही विसरून चालणार नाही की बारामतीमध्ये विधानसभेला महाराष्ट्रात सगळ्यात एक नंबरनी जर कोणी निवडून आलं असेल तर ते माननीय अजितदादा आहेत. आणि काम करण्याची पद्धत तुम्हाला त्या ठिकाणी राजकीय क्षेत्रात काम करत असताना मला कायम असं वाटतं की अधिकाऱ्यांवर पकड ही अत्यंत महत्त्वाची आहे. दादांनी एका अधिकाऱ्याला फोन केल्यानंतर एखाद्या माणसाचं काम झालं नाही असं आजपर्यंत मी तरी असं पाहिलेलं नाही आहे. त्याच्यामुळे दोन्ही नेतृत्व निश्चितपणे वेगळे आहेत आणि अलीकडच्या काळात आपण सुरुवातीलाच विचारलं, म्हटलं की जेवढे अजितदादा तुमच्या जवळचे आहेत तेवढेच आदरणीय पवार साहेब असतील, सुप्रियाताई जवळचे आहेत. त्याच्यामुळे हे सगळं एक कौटुंबिक नातं पाहत असताना अलीकडच्या काळात साहेबांना त्या ठिकाणी फिडिंग करणारे जी लोकं आहेत किंवा ज्या पद्धतीचं काही लोकं तिथे जमा झाली आहेत ती काही त्यांची वेलविशर नाही आहेत, ते त्यांची पोळी भाजून घेण्याचा प्रयत्न करतायत आणि ह्याच्यात खच्चीकरण कुठेतरी आदरणीय दादांचं गेल्या अनेक वर्षांपासून होतंय, हे मी माझ्या डोळ्यांनी पाहिलेलं आहे.
नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या अपयशाचं खापर अजितदादांच्यावर फोडलं जात आहे.
तसं काही मला वाटत नाही, कारण की लोकनेता हा त्या ठिकाणी दादा आहे, लोकांचे समस्या, लोकांचे प्रश्न सोडवणारा कार्यकर्ता हा दादा आहे. आजही तुम्ही सकाळी 6 वाजल्यापासून जर पाहिलं तर लोकांची रांग ही देवगिरीच्या बाहेर
ते आहे की, परंतु मला असं म्हणायचं आहे की आत्ता जी लोकसभा झाली आणि त्यामध्ये जे महायुतीला अपयश आलं त्याच्यात कारणीभूत अजितदादा आहेत. म्हणजे हे सांगायचं कारण असं की महायुतीतला जो प्रमुख पक्ष आहे भाजप, त्यांचा संघ परिवार आणि संघ परिवाराचं जे त्यांचं मुखपृष्ठ आहे ऑर्गनायझर, तर त्यामध्ये सरळ सरळ अजितदादांच्यावर आरोप केला आहे. नंबर 1. नंबर 2, शिवसेनेचा वर्धापन दिन झाला, त्यामध्ये रामदास कदम यांनी सरळ सरळ सांगितलं अजितदादा जर उशीर आले असते तर अधिक बरं झालं असतं, आम्हाला एवढा धोका पत्करावा लागला नसता. तिसरी गोष्ट, नुकताच आता पुण्यात भाजपचा मेळावा झाला ते संघ परिवाराचा, तर सुदर्शन चौधरी नावाच्या कार्यकर्त्यानं त्यांनी सरळ सरळ सांगितलं की अजितदादांना या महायुतीतून काढून टाका. आणि आपले बीडचे आमदार सुरेश धस यांनी सांगितलं अजितदादांनी तर महायुतीचं वाटोळ केलं. तर याकडे कसं बघाल तुम्ही?
नाही, कोणी टीका करत असेल तर तो त्यांचा वैयक्तिक त्या ठिकाणी विषय आहे, परंतु आपण जर एकंदर पाहिलं तर ज्या पोटनिवडणुका झाल्या, म्हणजे जे समजा पुण्याची जागा असेल, आता जो संघ किंवा आपण म्हणतात ऑर्गनायझर म्हणून मधून त्या ठिकाणी टीका झाली, संघाच्या बालेकिल्ल्यात त्या ठिकाणी कसबा असेल तिथून जर धंगेकर निवडून येऊ शकतात तर हा जो काय ट्रेंड आहे तो आत्ता अजितदादा आल्यानंतर नाही, तर तो मागे ज्या पोटनिवडणुका झाल्या तेव्हापासूनच एकंदर हे दिसत होतं की लोकांचं मन त्या ठिकाणी कुठेतरी डायव्हर्ट झालेलं आहे. ज्या पद्धतीने चुकीचा प्रचार केला गेला की संविधान त्या ठिकाणी बदलण्यात येईल, या प्रचाराचा इम्पॅक्ट हा सगळ्यात जास्त त्या ठिकाणी होता. लोकांना कुठेतरी बदल हा हवा होता आणि त्या पद्धतीनेच लोकांनी मतदान केला. ह्याच्यात जी काही भर आहे ती अजितदादांमुळे पडली, नाहीतर मग जे काही 20-25 आता वाढलेत ते सुद्धा त्या ठिकाणी त्याच्यात सुद्धा तोटा झाला असता, असं माझं वैयक्तिक मत आहे.
तुमचं असं म्हणणं आहे की अजितदादांच्यामुळं महायुतीचं नक्कीच नुकसान झालेलं आहे ना, झालेलं नाही. पण तरी पण महायुतीतले लोक असे का वागतात? त्यांना काय आता अजितदादा नकोसे झालेत का?
असं कधीच होणार नाही. जिथपर्यंत माननीय एकनाथ शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा ह्यांच्यामध्ये ट्युनिंग आहे, त्या ठिकाणी निश्चितपणे ज्यावेळेस तीन पक्ष एकत्र काम करत असतात त्यावेळेस अनेक ठिकाणी कार्यकर्त्यांमध्ये भांड्याला भांडं लागत असतं, काही दुखावलेले असतात, उमेदवारी शेवटी एकालाच मिळू शकते, संधी एकालाच मिळू शकते. आणि आत्तासुद्धा ज्या विधान परिषदेच्या त्या ठिकाणी जागा आहेत त्याच्यामध्ये देखील अनेक तिन्ही पक्षाचे त्या ठिकाणी इच्छुक असतात आणि कोणाला संधी नाही मिळाली की निश्चितपणे स्वाभाविक आहे की ते दुखावले जातात आणि अशा प्रकारचे स्टेटमेंट येतात. पण जोपर्यंत हे तीन नेते महाराष्ट्रामध्ये एकत्र आहेत, त्यांचं अंडरस्टँडिंग आहे, तिथपर्यंत निश्चितपणे काही फरक पडणार नाही.